करायचा ठरला तर माणसाच्या काही शारीरिक गरजा आहेत, तशा मानसिक गरजा आहेत. मानसिक गरज एक अजून काय आहे? जीवाला जगण्याकरता मान एक पाहिजे असतो आणि हे सगळं प्राप्त होण्याकरता धन एक पाहिजे असतं. म्हणून दोन्ही याद्या जर करायच्या ठरल्या तर अन्न वस्त्र निवारा, अन्न मान धन, एवढं माणसाला काय लागत असतं? जगायला लागत असतं. मला वाटतंय तुकाराम महाराजासारखे साधू आणि आपण आपलं जीवन जर तपासलं तर या दोन्हीत एवढी तफावत आहे की जगायला लागणारं सगळं आमच्याकडे, त्याच्यातलं तुकोबाराईकडे काहीच नाही. प्रमाणाने आणि अनियुक्तीने बोलत राहू. पहिलं पाहू अन्न. सांगा बरं, आपल्याकडे अन्नाची काही कमतरता आहे का? कोरोनाच्या काळामध्ये दोन चार वर्ष कामधंदा नव्हतं, उपाशी कोणी मेलं का? मी महाराज लोकांसकट विचारतो, उपाशी मेलो का आपण? नाही. अन्नाची आपल्याकडे मुबलकता आहे, अन्न कमी नाही. मला वाटतंय अजून दोन चार वर्ष जरी लॉकडाऊन पडलं, आता दगड घेऊन पाठीमागे लागतील माझ्या, अजून जरी दोन चार वर्ष लॉकडाऊन पडलं तरी आपल्याला अन्न कमी पडणार नाही. अन्नाची आपल्याकडे मुबलकता आहे, अन्न कमी नाही. मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं, तुम्ही मोठ्या शहराच्या लगतची माणसं आहात, मी तुम्हाला जाहीर विचारतो, तुमच्यापैकी कोणाच्या कानावर ह्या पंधरा वर्षात असं एक वाक्य आलंय का? कसं? अमक्या अमक्याच्या बायकोला खायला खायला न भेटल्यामुळे त्याची बायको मेली,
एक स्त्री
आलं का? नाही. खायला न भेटल्यामुळे कोणाची बायको मरत नाही. पण तुकोबारायच्या जीवनात पहा, स्त्री एका अन्नान्न करता मेली. तुकाराम महाराजाची जे बायको खायला न भेटल्यामुळे मेली. अन्नाची अन्नाची मुबलकता आपल्या जीवनातही महाराज, साधू संतांच्या जीवनात नाही. वस्त्राचं पहा, तुकाराम महाराजाच्या मंडळीला एकच साडी होती नेसायला. संत महिपती महाराजांनी जे तुकाराम महाराजाचं चरित्र गायलंय, लिहिलंय, त्याच्यातलं प्रकरण हाताळा वाचा की तुकाराम महाराजाच्या मंडळीला एकच साडी होती, ती तीच धुवायच्या, वाळवायच्या आणि तीच साडी घालायची. मी तुम्हाला कोणाच्या बायकोचं सांगतोय? ज्यांच्या पाच अभंगावर लोक आम्हाला मानतात, ज्याच्या पाच अभंगावर आम्ही कीर्तन करतोय, त्या तुकोबारायचा संसार तुम्हाला सांगतोय. त्यांच्या बायकोला नेसायला एकच साडी होती. म्हणजे अन्नाची मुबलकता आपल्याकडे आहे, वस्त्राची मुबलकता आपल्या जीवनात आहे, साधू संतांच्या जीवनात नाही. बरं, कपड्याच्या बाबतीत आपल्या जीवनात मी तुमचं काही बोललेलो नाही, यांचं चाललंय अजून, तुमचं नाही चाललेलं. किती आहे बाबा आपल्याकडे शर्ट? दहा पंधरा तर नक्कीच,
तीस चाळीस असतील.
तीस चाळीस असतील या बाबाकडे, दहा पंधरा तर नक्कीच. बरं जाऊ द्या, तुमचं जाऊ द्या. महिला मंडळ कमी आहे का तुमच्याकडे साड्याची? खरं सांगा, कपाट उघडले की अंगावर पडतात का नाही? असं कपाट उघडले की साड्या काय होतात? अंगावर पडतात. काही काही माता मौल्याजवळ मामा कपाट नाही, अशी संदूक आहे, एकदा जर उघडलं तर झाकणच लागत नाही. त्या जेव्हा झाकणावर बसतात तेव्हा कोंडा लागत नाही.
एवढ्या साड्या आहेत. त्या जेव्हा झाकणावर बसतात तेव्हा कोंडा लागतो. एवढ्या साड्या आहेत. ह्या जर गेल्या ज्ञानोबाराच्या सोहळ्याला म्हणलो लगेच वर घालू नका. ह्या जर ज्ञानोबाराच्या सोहळ्यात वारीला गेल्या तर अठरा दिवसात छत्तीस साड्या जरी बदलायच्या ठरल्या तर एवढ्या साड्या आहे. अन्नाची मुबलकता आहे, वस्त्राची मुबलकता आहे, प्रत्येकाला राहायला घर आहे. अक्षयी साचार केले सायासाने घर, एरंडासी हार दुजा भारण साथी. एक वतीचं त्यांचं घर आहे, निवाराही नाही. आणि दुसरी यादी केली होती आपण अन्न मान धनाची. त्या यादीतून पाहू, अन्न हा मुद्दा झालाय आपला. मानाचा विचार करू, धनाचा विचार करू. एक आहे महाराज विठाला विठाला. अन्नाचा विचार करू, मानाचा विचार करू. एक आहे प्रारब्धानुसार कोणाकडे दहा असतील तर कोणाकडे वीस असतील, पण धन नाही असं कोण आहे मामा? एवढ्या मंडपात विचारतो, एवढ्या कीर्तनामध्ये सिस्टीमवाल्याला विचारतो, कोणाजवळ सध्या पैसा नाही? कोणाजवळ सध्या पैसा नाही? मी सोडलो तर कीर्तन सुटलेलं नाही अजून. फरक फक्त एवढा आहे, कोणाकडे लक्षात आहे, कोणाच्या लक्षात आहे तर कोणाची कोटी आहे. अन्नमान धन हे तो प्रारब्धाधीन. मान आम्हाला आहे का नाही महाराज? मान सुद्धा आहे, पण प्रारब्धानुसार. मी कधी कधी मामा ते लग्न मंडपातले मान सांगत असतो. पहा बघा, त्या लग्नामध्ये नवरदेव नवरीच्या पाठीमागे एक माणूस उभा असतो. तो कोण असतो? माझा का चोपदाराचा? नवरदेव नवरीचा मामा असतो. नवरीचा मामा नवरीच्या मागे, नवरदेवाचा मामा नवरदेवाच्या मागे मागे असतो. म्हणजे तिथं उभं राहण्याचा मान कोणाला आहे? मामाला सुद्धा काय मान आहे संसारात. बरं, त्या मामाची कॅटेगरी काय असते? मामा, त्या मामाची कॅटेगरी काय असते? बऱ्याच लग्न मंडपात अण्णा मी असं पाहिले, तो मामा गटारातून उचलून हिसळून करा उभा करावा. पण तसले मामाला काय मान आहे संसारात. मला हे तुम्हाला मान पटवून द्यायचे. मग ते लग्न लागायच्या आधी काही भागात परण्या म्हणतात, काही भागात सेवंती म्हणतात. मग ते परण्या निघत असतो ना, मग ते घोड्यावर नवरदेवाला बसवलं जातं, मग त्याला बसून नेलं जातं. मग त्याची काय पूजा व्हायची ती होते. आणि तो जेव्हा मारुतीच्या मंदिर मंदिर मंदिरातून परत लग्न मंडपात येतो तेव्हा त्याला एक बाई ओवाळायला पुढे जाते. ती कोण असते? आत्या असते, मावळण असते, आत्या असते. मग ते ओवाळायचा मान कोणाला आहे? आत्याला. आत्याला मान आहे का नाही संसारात? मान आहे. पण त्या आत्याची कॅटेगरी काय असते? बऱ्याच आत्याची शंभर रुपयाची समय आणते आणि दीड हजाराच्या लुगड्याची वाट बघते. पण तसल्या आत्याला काय मान आहे? मला मान पटवून द्यायची. त्या लग्न मंडपामध्ये अण्णा बूट चोरायचा मान एका चोट्टीला असतो. मेवणीला काय बूट चोरायचा मान, नवरदेवाचा कान पकडायचा. मेवण्याला काय मान आहे? जेव्हा नवरी नवऱ्याच्या घरी पहिल्यांदा जाते त्यांचा रस्ता अडवायचा काय मान आहे? सांगा बरं, संसारात मान कस काय नाही? पण मान, अन्न मान धन हे तो प्रारब्ध आधी आहे. तुकाराम महाराजाला गावात मान नव्हता, घरातही मान नव्हता. कोपला
कोपला पाटील गावीते हे गाविते.